दर्यापूर बसस्थानक चौकात असलेल्या हिरूळकर ज्वेलर्स या सुवर्णालंकारांच्या आलिशान दुकानाला अचानक आग लागली. यावेळी दुकानांमध्ये दिवाळीनिमित्त सुवर्ण खरेदी करणाऱ्यांची उपस्थिती होती. सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान या दुकानातील एसीमधून अचानक धूर निघायला सुरुवात झाली. याकडे उपस्थितांचे फारसे लक्ष नव्हते. मात्र सदर धुराचे आगीत रूपांतर झाल्यानंतर मग धावपळ सुरू झाली. त्यावेळेस दुकानांमध्ये सुवर्ण खरेदी विक्री सुरू होती. आग लागल्यामुळे तातडीने ग्राहकांना बाहेर काढण्यात आले व सुवर्णालंकार सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले व तसेच तातडीने अग्निशमन विभागाला सूचित करण्यात आले. यासह पोलिसांनाही पाचारण करण्यात आले. अग्निशमन विभाग व पोलिसांच्या मदतीने आग विझविण्यात यश आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी बघण्याकरिता गर्दी केली होती. या आगीमध्ये सदर दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. संपूर्ण अद्ययावत व आलिशान असलेल्या या संपूर्ण दुकानातील सौंदर्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले होते. आग लागण्याचे कारण दर्यापूर पोलीस शोधत आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.